ओम साईराम. 1942 सालच्या स्वातंत्र्ययुद्धामध्ये सहभागी असलेले स्वातंत्र्यवीर शांताराम the Thatte यांनी एक साई अनुभव श्री साईसागरला 2001मध्ये लिहून कळवला होता. तो त्यांच्या शब्दात आपणास सांगत आहे. अनुभव सांगण्याअगोदर आपणास विनंती आहे की आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावेत. शांताराम थत्ते लिहितात, 1942 सालच्या चळवळीमुळे 6 महिने जेल यात्रा करून मी परतलो होतो. सरकारच्या काळ्या यादीत गेल्याने कुठं नोकरी मिळण्याची आशा नव्हती. धंदा करायला पैसा नव्हता. काय करावे तेच सुचत नव्हते. निराधार माणसाला मग आधार कोण? निर्बल के बल राम. निर्बलानं देवाचा, साधू पुरुषाचा आधार घ्यावा. मन सबल करावे. येणाऱ्या आपत्तीला तोंड द्यायची हिंमत आपोआपच येते. मार्ग सुचतो. एक सायकल मिळवली आणि थेट मी श्री साईबाबांच्या शिर्डीला धाव ठोकली. त्यावेळी शिर्डी एक साधंसुधं खेडं होतं. आजच्यासारखा झगमगाट, गर्दी नव्हती. त्या वैभवात साईबाबा आजच्यासारखे लोपून गेले नव्हते. त्यांच्या पाऊलखुणा ठाई ठाई उमटल्या होत्या. त्या शोधून तिथली धूळ डोळ्याला लावून निवांतपणे पावन होऊन मुक्तपणाने प्रेमभक्तीत अश्रू ढाळता येत होते. कुणी पाहायला नसायचं, त्यामुळे लाज वाटण्याचं कारणच नव्हतं. साईबाबा जणू आताच येऊन गेले आहेत असे वाटावे इतकी शिर्डी निवांत होती. समाधीजवळ बसावं, त्यांना समाधीत गाढ झोपी गेलेलं अनुभवावं. मशिदीच्या जळत्या ओंडक्याजवळ डोळे मिटावे, बाबांची ऊब मिळवावी. मी सुद्धा असाच डोळे मिटून शांतपणे बाबांच्या सहवासात आनंद लुटत होतो. तेवढ्यात एक सत्तरीचा दाढीमिशा, पांढरा फेटा, धोतर, कोपरी घातलेला वयस्कर मुसलमान शांतपणे माझ्या शेजारी येऊन बसला. त्याची चाहूल लागताच मी डोळे उघडले. त्या शांत मूर्तीला पाहून वाटलं, यांनी बाबांना पाहिलं असावं, अनुभवलं असेल. त्यांना प्रणाम केला आणि म्हटले, बडे मिया, तुम्ही बाबांना प्रत्यक्ष पाहिले आहे का? त्यांचा होकार येताच विचारलं, सांगा बाबा कसे होते? तुम्हाला काही त्यांचा अनुभव आला का? ते म्हणाले, बाबा मोठे वली होते. त्या महासागराचा ठाव माझ्यासारख्या संसाराला कसा लागणार? त्यावर मी म्हटले, सागराची खोली कशाला आपल्याला? त्या अमृतसागराचं चुळकाभर पाणी आपल्याला पुरं. सांगा तो तुमचा अनुभव. त्यामुळे माझीही श्रद्धा वाढीस लागेल, माझ्या ज्ञानात भर पडेल. ते ताड बसले. धुनीला, बाबांच्या वस्तूंना त्यांनी प्रणाम केला. माझ्याकडे वळून म्हणाले, ऐका हां. त्यावेळी मी असेल 30-35 वर्षांचा. माझ्या मुलीच्या लग्नाच्या निमित्ताने सहज फिरत इकडे आलो होतो. येथे आल्यावर बाबांबद्दल ऐकले. म्हटलं, पाहूया तर काय प्रकार आहे तो.
बाबा इथेच ओट्यावर बसले होते. जवळपास एक दोन माणसे असतील. मीही नमस्कार करून आपण बसला आहात तेथेच बसलो होतो. थोड्याच वेळात गावचे पाटील तेथे आले. ते बहुतेक कोते पाटील असावेत. त्यांनी बाबांना प्रणाम केला व ते त्यांच्यासमोर बसले. बाबांनी त्यांना खुशाली विचारली. ते जरा सचिंतच होते. त्यांनी 3 रुपये बंडीतून काढले, बाबांसमोर ठेवले आणि म्हणाले, बाबा, मुलीचं लग्न काढलं आहे. मोठा खर्च अंगावर येऊन ठेपला आहे. काय करावे तेच सुचत नाही. बाबा म्हणाले, अरे चिंता कसली करतोस? किती रुपये लागतील तुला? ते म्हणाले, बाबा, निदान 3000 रुपये तरी हवे आहेत. कुठल्या सावकाराला गाठावं नि तो व्याजापायी किती नडेल ते सांगता येत नाही. कर्ज डोक्यावर आधी आहेच, ते आणखी वाढणाऱ्या काळजीत आहे. घरी चैन पडेना, म्हटलं तुमच्या इथे बसू, जरा काळजी कमी होईल म्हणून आलो. बाबांनी म्हटलं, अरे काळजी कसली करतोस? तो देव करून टाकील काम. माणसानं उगा काळजी करू नये. त्याच्यावर सारं सोपवावं नि उगा बसून पाहावं त्याची मर्जी. त्याला वाटलं तर करील, केलं तर समजावं त्याला करावंसं वाटलं, नाही केलं तरीही म्हणावं तुझी मर्जी, जसा ठेवशील तसा राहीन. पाटील म्हणाले, बाबा, तुम्ही म्हणता ते खरं आहे, पण आमच्यासारख्या संसाराला ते कसं झेपणार? मी इथला पाटील, 3000 रुपये जमा करता येत नाहीत हे पाहिलं तर सोयऱ्या धोयऱ्या छीथू होईल, लोक नावं ठेवतील, मला गावात तोंड दाखवायला नको. बाबा म्हणाले, तू कशाला उगीच फिकीर करतो? मी देतो तेवढे पैसे तुला, मग तर झालं. मी विचार करू लागलो की बाबा कुठून पैसे देणार? यांच्या अंगावर फाटकी कपनी, डोक्याला मळकं फडकं, पैसे ठेवायला ना पेटी ना कपाट, द्यायचं म्हटलं तरी काय देणार? या शंकेने त्यांच्याकडे पाहू लागलो. बाबांनी आपल्या फाटक्या कपनीच्या बाजूच्या खिशात हात घातला आणि त्यातून नोटांचे बंडल काढून ते पाटलांच्या हातात देत म्हटलं, मोज बाबा, किती आहेत ते? पाटलांनी ते मोजले आणि म्हणाले, बाबा, बरोबर 3000 आहेत. बाबा म्हणाले, हां, आता जा, मुलीचं लग्न ठरवून टाक. आम्ही सारे तो प्रकार पाहून चकित झालो. बाबांना प्रणाम करून मी घरी परतलो. पण रात्रभर मला झोपच लागली नाही. माझ्याही मुलीचं लग्न ठरत होतं. वाटलं सकाळी बाबांच्या दर्शनाला जावं. मला तर 1000पेक्षा कमीच रुपये लग्नाकरता लागणार होते. मिळायची अडचण होती. म्हटलं चला, पाटलांसारखी बाबा आपलीही नड भागवतील, काळजी मिटेल. सकाळीच 1 रुपया घेऊन मी मशिदीत बाबांकडे हजर झालो. गेल्याबरोबर त्यांच्या पायावर 1 रुपया ठेवला आणि मुलीच्या लग्नाला 1000 रुपयांची कशी नड आहे ते मोठ्या आजीजींनी सांगितलं. बाबा हसले, म्हणाले, असं होय. बाबांनी मग स्वतःच्या कपनीच्या खिशात हात घातला, पैशात मूठ भरली. मला म्हणाले, धोतऱ्याच्या ओच्यात घे नि घरी जाऊन मगच मोज, इथं नको.
मी ओचा पसरला. बाबांनी मूठ त्यात सोडताच पैशांचा खळकन आवाज झाला. मी ओचा बांधून अधीरपणाने घरी गेलो नि ओच्यातले पैसे जमिनीवर ओतले. एका रुपयांच्या तांब्याचे 64 पैसे होते. मला बाबांच्या या थट्टेचा जरा रागच आला. तसाच तडक परत गेलो. म्हटलं, बाबा, पाटील मोठा माणूस म्हणून त्याला 3 रुपये देतात, त्याची ती हजाराची नड भागवलीत. लांब मोगलाईतून आलेला मी एक गरीब माणूस आणि मी 1 रुपया देऊनही मला मात्र 1000 रुपये न देता 1 रुपयाचे 64 पैसे दिलेत. माझी गरिबाची थट्टा केली. बाबा हसले, म्हणाले, अरे तू रुपया ठेवलास तेव्हाच मी समजलो की 1000 रुपयाच्या आशेने हा रुपया आला आहे. मी म्हटलं, बाबा, पण खरेच माझ्या मुलीचं लग्न मी ठरवतो आहे, त्याला 1000 रुपये लागणार आहेत. मी गरीब मनुष्य, ते कुठून आणू? बाबा आश्वासन देत म्हणाले, अरे तुझ्या मुलीचं लग्न होणार पुढच्या वर्षी आणि त्याची आतापासून फिकीर कशाला? ठरलं म्हणजे तुझी नड मी भागवीनच, काळजी करू नकोस. बडे मियाँ सद्गदित होऊन म्हणाले, आणि खरोखरच बाबांनी माझी नड भागवली. त्यावर्षी माझ्या शेतात नेहमीच्या दुप्पट चौपट पीक आलं. कुणाकडे हात न पसरता माझ्या मुलीचं लग्न मोठ्या थाटात पार पडलं. लग्न ठरलं तेव्हा मी मुद्दाम बाबांना निमंत्रण द्यायला आलो होतो. त्यांचे आशीर्वाद घेऊन परत गेलो आणि लग्नानंतर मुलगी व जावयाला बाबांच्या पायावर घातलं. बडे मियाँ सांगता सांगता एकदम शांत झाले. त्यांचा कंठ दाटून आला होता. माझेही डोळे हा अनुभव ऐकून भरून आले होते. या प्रकारे थट्टे यांनी हा अनुभव लिहून पाठवला होता. यापुढेही असेच अद्भुत अनुभव आपणास सांगितले जातील. आपण जर हे चॅनल सबस्क्राईब नाही केले तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावे. जय साईराम.